नमस्कार, मी प्रणाली कापसे. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर.
शहरात ठिकठिकाणी होतोय पाण्याचा अपव्यय. महापालिका आयुक्तांच्या आदेशाला नागरिकांसह अधिकाऱ्यांनी दाखवली केराची टोपली. संबंधित विभागाचे होते अक्षम्य दुर्लक्ष. मराठा समाज आणि खुल्या प्रवर्गातील सर्वेक्षणासाठी खासगी व्यक्तीची केली नेमणूक. धक्कादायक प्रकाराने महापालिका कर्मचाऱ्यांचे उघडे पडले पुतळ. बोगस सर्वे प्रकरणी सखोल चौकशीची केली मागणी. महापालिकेच्या विविध संवर्गाच्या परीक्षा शासनमान्य TCSद्वारे घेण्यात येणार. कुठल्याही आमिषाला उमेदवारांनी बळी न पडण्याचे प्रशासनाने केले आवाहन. आणि नोकर भरती परीक्षेत झालेल्या पेपर फुटी प्रकरणी आप आक्रमक. न्यायालयाच्या नियंत्रणाखाली चौकशी समिती नेमण्याची केली मागणी.
शहरातील विविध ठिकाणी पाण्याचा अपव्यय वाढलेला दिसून येत असून महापालिका आयुक्तांनी काढलेल्या आदेशाला नागरिकांनी तसेच संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांनी केराची टोपली दाखवल्याचे चित्र दिसत आहे.
सोलापूर शहरातील विविध भागात पाण्याचा अपव्यय वाढलेला असल्याचे चित्र दिसत आहे. ज्या भागांमध्ये आज पाणी येणार आहे त्या भागातील नागरिकांनी आवश्यक ते पाणी भरून पाणी अपव्यय होणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे. असे न करता विविध माध्यमातून पाण्याचा अपव्यय तसेच नासाडी होत असल्याचे चित्र दिसत आहे. शहरातील शुक्रवार पेठ, समाचार चौक परिसरात मंगळवारी सकाळी पाणी आले होते. या दरम्यान या ठिकाणच्या रस्त्यावर पाणीच पाणी दिसून आले. त्याचप्रमाणे मंगळवार बाजार, भवानीपेठ, जोडभावीपेठ या ठिकाणी देखील पाण्याचा अपव्यय ठिकठिकाणी दिसून आला. काही ठिकाणी खड्ड्यांमध्ये पाणी साचल्याने वयोवृद्ध नागरिकांना तारेवरची कसरत करत ये जा करावी लागली. दरम्यान एकीकडे उजनी धरणातील पाणीसाठा वजा झाला असून दुसरीकडे पिण्याच्या पाण्याचा अपव्यय होत असल्याचे चित्र दिसून येत आहे. महापालिका प्रशासनाच्या वतीने पाण्याचे योग्य नियोजन होत नसल्याने पाण्याचा अपव्यय वाढलेला दिसून येत आहे. याच अनुषंगाने महापालिका आयुक्तांनी नवीन आदेश काढला होता. ज्या भागात पाण्याचा अपव्यय नासाडी होत असेल त्या भागांमध्ये संबंधित नागरिकांवर दंडात्मक कारवाई करण्याचे आदेश संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांना दिले होते. मात्र अशी कोणतीही कारवाई निदर्शनास आली नाही. उलट महापालिकेचे अधिकारीच याकडे दुर्लक्ष करत असल्याचे दिसून येत आहे. उन्हाळ्याच्या अगोदरच पाणी टंचाई भासत असल्याने भविष्यातील उन्हाळा लक्षात घेता पाण्याचे नियोजन होणे आवश्यक आहे, अशी मागणी जोर धरू लागली आहे. यावर सुजाण नागरिकांनी देखील आपले कर्तव्य लक्षात घेऊन पाण्याचा अपव्यय टाळावा असे यावेळी सांगण्यात येत आहे. यावर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विजय पुकाळे यांनी महापालिका तसेच सोलापूरकरांना पाण्याच्या नासाडीबाबत खडे बोल सुनावले. तसेच ठाकरे गटाच्या वतीने उग्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
सोलापूर शहरामध्ये स्मार्ट सिटी अंतर्गत कोट्यावधी रुपयाची कामं करत असताना पूर्वीचे जे लोखंडी पिण्याचे पाण्याचे पाईप होते, नळ होते, ते काढून प्लॅस्टिकचे पाईप घातले असल्यामुळे आणि त्याचबरोबर सगळं निकृष्ट दर्जाचं काम या सोलापूर शहराच्या स्मार्ट सिटीच्या अंतर्गत झाल्यामुळं अनेक ठिकाणी अजूनही पिण्याचं पाण्याचं वापराचं पाणी, त्या पिण्याचं पाणी, सांडपाणी हे रस्त्यावर गेली 5 ते 7 वर्ष झालं या सोलापूर शहराच्या विविध भागात वाहत असताना महापालिकेचे कर्तव्यदक्ष आयुक्त माननीय मॅडम यांनी आदेश काढला की पाण्याचं जर कोण हे करत असेल, नासधूस किंवा पाणी त्याचा वायपट वापर करत असेल तर त्याच्यावर आम्ही कारवाई करू. परंतु मला आयुक्तांना एक प्रश्न विचारायचा की प्रत्येक विभागामध्ये झोन आहेत, झोनच्या अधिकाऱ्यांना हजारो लाखो रुपयाचे पगार आहेत, त्यांना गाड्या आहेत, मोबाईल आहेत, AC मध्ये बसतात आणि कुठल्या तर कर्मचाऱ्याला का भिकारी माणसाला एक 10-20 रुपये द्यायचं, जुजबी काम करायचं, मग असं काम कशा पद्धतीने चांगलं होईल? तर स्वतः जर तुम्ही बाहेर पडलात, संबंधित उपायुक्त असतील किंवा त्या शहराच्या त्या विभागाचे अधिकारी असतील, त्यांना जर घेऊन बाहेर पडलात तर खरंच कशी परिस्थिती सोलापूर शहराची दुर्दशा या स्मार्ट सिटी अंतर्गत झालेली आहे. पण तुम्ही स्मार्ट सिटीवर ढकलू नका, पण महानगरपालिकेच्या अंतर्गत तुम्ही टॅक्स कुणाकडनं घेता? आमच्याकडनं टॅक्स घेता. सोलापूर शहराच्या ते पाण्याच्या वाहत्या सांडपाण्यामुळे आणि ते आलेल्या नळा पाऊस ज्या दिवशी पाणी येतं त्या दिवशी इतकं पाणी, जेवढं पाणी पुरवठा केला जातो तेवढं पाणी पुरवठा इथं वाया गेला जातो, हे वास्तव आहे. तर तुम्ही स्वतः बाहेर पडा, फिरा आणि बघा. कारण आम्ही टॅक्स पेअर असल्यामुळे आम्ही का बोलतो, आम्ही जेव्हा निघतो रस्ता खराब, खड्डे, पाण्याचं व्याप हे वायपट झाल्यामुळं पाणी प्रेशर येत नाही, प्रेशर न आल्यामुळं मग लोक मोटर लावतात, मोटर लावले की परत लाईट बिल आमचं वाढत जातं. मग ही जबाबदारी कोणाची आहे? ही महानगरपालिकेची आहे का नागरिकांची आहे? जसं तुम्ही आम्हाला नागरिकांना आवाहन करताना तुमच्या अधिकाऱ्याला पहिला तुम्ही बोलवा आणि त्यांच्याकडं कामाची माहिती घ्या. नाही कोण अधिकारी काम चुकार करत असेल तर त्याच्यात कारवाई करा, अन्यथा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने आम्ही कसल्या जर ह्याच्यात जर काम चुकार जर लक्ष दिले नाही तर आम्हाला मग आमच्या पद्धतीने आंदोलन करावं लागेल.
सोलापूर शहरातील हत्तुरे वस्ती भागात मराठा समाज आणि खुल्या प्रवर्गातील सर्वेक्षणासाठी खाजगी व्यक्तींकडून सर्वेक्षणाचे काम करून घेतले जात असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आल्याने सर्वत्र खळबळ उडाली आहे.
मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील नागरिकांच्या सर्वेक्षण कामात एका महापालिका कर्मचाऱ्याने खाजगी इसमाचा वापर केला आहे. या खाजगी व्यक्तीकडून सर्वेक्षणाचे काम करून घेतले जात असल्याचा प्रकार भाजपचे माजी नगरसेवक अनंत जाधव यांनी अतिरिक्त आयुक्तांच्या निदर्शनास आणून दिला. महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाच्या आदेशानुसार 23 ते 31 जानेवारी 2024 दरम्यान करण्यात येणाऱ्या मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील नागरिकांच्या सर्वेक्षणासाठी प्रगणक व पर्यवेक्षक यांना महापालिकेत प्रशिक्षण देण्यात आले होते. महापालिकेच्या माध्यमातून महापालिकेचे कर्मचारी आणि महापालिका शाळेतील शिक्षकांकडून हे सर्वेक्षण करण्यात येत आहे. दरम्यान हे महत्त्वपूर्ण सर्वेक्षण करण्याच्या कामात महापालिका मंडई विभागातील लिपिक अनिल खरटमल या कर्मचाऱ्याने एका खाजगी व्यक्तीची परस्पर नेमणूक केली आणि या खाजगी व्यक्तीकडून सर्वेक्षणाचे काम करून घेतले. सोलापूर शहरातील हत्तुरे वस्ती भागात अशा पद्धतीने खाजगी व्यक्तीकडून सर्वेक्षण करत असल्याचे निदर्शनास आले असल्याचा आरोप भाजपचे माजी नगरसेवक अनंत जाधव यांनी केला आहे. दरम्यान अशा प्रकारे खाजगी व्यक्तीकडून हे सर्वेक्षण करून घेण्यात येत असल्याचे माजी नगरसेवक अनंत जाधव यांनी महापालिका अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे आणि झोन अधिकारी बाबर यांना कळवले. महापालिकेच्या संबंधित लिपिकालाही माजी नगरसेवक अनंत जाधव यांनी फोनवरून संपर्क साधला आणि या संदर्भात जाब विचारला. दरम्यान मराठा आरक्षणासाठी जे महत्त्वाचे सर्वेक्षण चालू आहे, मराठा आरक्षणासंदर्भात मुख्यमंत्री व शासन गंभीर असताना कर्मचारी जर अशा पद्धतीने काम करत असतील तर ते चुकीचे आहे. महापालिकेच्या खरटमल नावाच्या कर्मचाऱ्याने खाजगी व्यक्ती नेमली, त्यांना काय आणि कशाचे सर्वेक्षण करायचे आहे याची पुसटशीही कल्पना नाही. अशा रीतीने महापालिका कर्मचाऱ्यांची नेमणूक असताना बाहेरचे खाजगी इसम नेमता येतात का, असा सवाल माजी नगरसेवक अनंत जाधव यांनी उपस्थित केला आहे. महापालिका आयुक्तांनी याची गंभीर दखल घेऊन कारवाई करावी, अन्यथा सकल मराठा क्रांती मोर्चा या संदर्भात आवाज उठवेल असा इशारा माजी नगरसेवक अनंत जाधव यांनी दिला आहे.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने मराठा समाजाला जे मिळणारं आरक्षण आहे त्यासाठी जे सर्वेक्षण चालू आहे त्या सर्वेक्षणासाठी जे नेमलेले कर्मचारी आहेत त्यातून आज सोलापूर शहरातील धक्कादायक प्रकार आमच्या निदर्शनास आला आहे. सोलापूर शहरातील विमानतळ हत्तुरे वस्ती या भागात अनिल खरटमल नावाच्या कर्मचाऱ्याची नेमणूक असताना त्याने त्या ठिकाणी स्वतः न जाता शेख आणि कांबळे नावाचे दोन इसम नेमले. ते इसम ज्यांना की स्वतः लिहायला वाचायला येत नाही असे ते इसम होते आणि जवळपास 150 प्रश्नांची जी प्रश्नावली आहे असे 150 प्रश्न विचारून कमीत कमी 15 ते 20 मिनिट लागतात एका घराचं सर्वेक्षण व्हायला. पण हे कर्मचारी येऊन फक्त 3 ते 4 प्रश्न विचारत होते आणि ते लगेच त्या घरातून जात होते. त्या भागातील आमच्या कार्यकर्त्यांच्या लक्षात ही गोष्ट आल्यानंतर त्यांनी ही गोष्ट मला सांगितली. मी माननीय आयुक्तांना देखील त्या ठिकाणी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण आयुक्तांनी काही फोन घेतला नाही. मी माननीय उपायुक्तांना याची माहिती दिली आहे. हा प्रकार अतिशय गंभीर आहे. महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री हे संवेदनशील आहेत, त्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे आणि ते सर्वेक्षण करण्यासाठी युद्धपातळीवर काम चालू आहे. पण सोलापूर महानगरपालिका जर अशा पद्धतीनं कारभार करत असेल, अशा पद्धतीने सर्वेक्षण करत असेल तर त्यांच्या सर्वेक्षणावर आमची शंका आहे. त्यामुळं माझी माननीय आयुक्तांना विनंती आहे की आपण झाले ते शुक्राचार्य होऊ नका. ज्या 450 कर्मचाऱ्यांची आपण नेमणूक केलेली आहे त्या कर्मचाऱ्यांना दिलेले जे मोबाईल आहेत त्या सर्व कर्मचाऱ्यांच्या मोबाईलचे लोकेशन तपासा, जेणेकरून ते कर्मचारी घरोघरी जाऊन सर्वेक्षण करतात का घरात बसून करतात हे देखील पाहणं आता गरजेचं आहे. उद्या आम्ही सोलापूर मराठा क्रांती मोर्चा, सकल मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं आम्ही माननीय आयुक्तांना याबाबत निवेदन देणार आहोत.
महापालिकेच्या विविध संवर्गाच्या परीक्षा शासनमान्य TCS कडून ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार असल्याने नोकरी लावून देतो अशा कुठल्याही आमिषाला उमेदवारांनी बळी पडू नये असे आवाहन करण्यात आले आहे.
महानगरपालिकेतील वर्ग अ अराजपत्रित ते वर्ग ड मधील आस्थापनेवरील विविध संवर्गांमधून एकूण 302 पदभरतीसाठी अर्ज केलेल्या उमेदवारांची लेखी परीक्षा 15 ते 17 फेब्रुवारी 2024 या कालावधीत TCS कडून निश्चित केलेल्या विविध शहरातील विविध परीक्षा केंद्रांवर होणार आहे. सोलापूर महानगरपालिकेकडून जाहिरात प्रसिद्ध करून वर्ग अ अराजपत्रित ते वर्ग ड मधील आस्थापनेवरील विविध संवर्गांसाठी एकूण 302 पदे भरण्याबाबतची पदभरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. या जाहिरातीमध्ये आवश्यक असणारी शैक्षणिक अर्हता व इतर बाबींची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवाराकडून 31 डिसेंबर 2023 अखेर अर्ज मागवण्यात आलेले होते. पदभरती जाहिरातीमध्ये नमूद पदाच्या लेखी परीक्षा 15 ते 17 फेब्रुवारी 2024 या कालावधीत TCS कडून निश्चित केलेल्या विविध शहरातील विविध परीक्षा केंद्रांवर होणार आहेत. परीक्षेकरता संबंधित अर्जदारांना SMS किंवा ईमेलद्वारे माहिती देण्यात येत आहे. तसेच सोलापूर महानगरपालिकेच्या अधिकृत वेबसाईटवर www.solapurcorporation.gov.in या संकेतस्थळावर रिक्रुटमेंट नोटीसमध्ये येत्या काही पुढील दिवसात प्रवेशपत्राबाबत दिलेल्या लिंकवरून उमेदवारांनी परीक्षा प्रवेशपत्र डाउनलोड करून घ्यावे. प्रवेशपत्रावर नमूद परीक्षा या नमूद दिवशी वेळेमध्ये व परीक्षा केंद्रांवर होतील. याबाबत काही शंका आल्यास TCS यांच्या हेल्पलाईन नंबरवर संपर्क साधावा. परीक्षार्थींकडे प्रवेशपत्र नसल्यास उमेदवार परीक्षा केंद्रावर प्रवेश दिला जाणार नाही. यात सर्वस्वी जबाबदार परीक्षार्थी असेल याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. दरम्यान ही परीक्षा शासनमान्य TCS कडून ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार असल्याने नोकरी लावून देतो अशा कुठल्याही आमिषाला किंवा भूलथापांना बळी पडू नये. नोकरी लावून देण्यासंदर्भात कोणी पैशांची अथवा कोणत्या अन्य वस्तूची मागणी केल्यास याबाबत पोलिसांकडे तक्रार करावी असे आवाहन महापालिकेच्या वतीने करण्यात आले आहे.
महात्मा गांधी पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या पुतळ्यास सोलापूर शहर काँग्रेस कमिटी वतीने चेतन नरोटे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त सोलापूर रेल्वे स्टेशन येथील महात्मा गांधी यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी माजी आमदार विश्वनाथ चाकोते, महिला अध्यक्ष प्रमिला तुपलवंडे, देवा गायकवाड, भीमाशंकर टेकाळे, अंबादास करगुले, बसवराज मेत्रे, पशुपती माशा, सुमन जाधव, विश्वनाथ साबळे, सिद्धराम चाकोते, अनिल मस्के यांच्यासह इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
महात्मा गांधी अमर रहे, अमर रहे, अमर रहे, महात्मा गांधी अमर रहे, अमर रहे, अमर रहे, महात्मा गांधी अमर रहे। जब तक सूरज चांद रहेगा रहेगा।
नोकर भरती परीक्षेत झालेल्या पेपरफुटी प्रकरणी न्यायालयाच्या नियंत्रणाखाली विशेष चौकशी समितीची स्थापना करावी या मागणीसाठी आम आदमी पार्टीने आंदोलन केले.
राज्यातील स्पर्धा परीक्षांचे पेपर फुटण्याचे जवळपास रोजचे झाले आहे. पेपर फुटी प्रकरणात आम आदमी पार्टीने आणि स्पर्धा परीक्षा देणाऱ्या तरुणांनी आंदोलन केल्यानंतर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कुठलेही ठोस आश्वासन आंदोलनाच्या शिष्टमंडळाला दिले नाही. यामुळे आम आदमी पार्टीने राज्यभर आक्रोश मोर्चा काढून सरकारचे लक्ष वेधले आहे. देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री असताना सुद्धा या महत्वाच्या पेपर फुटी प्रकरणावर कुठल्याही प्रकारची कठोर कारवाई अजून तरी फडणवीस यांनी केलेली नाही. त्यामुळे त्यांच्या भूमिकेवर संशय निर्माण होत आहे, असा स्पष्ट आरोप आम आदमी पार्टीने केलेला आहे. आम आदमी पार्टीचा राज्यस्तरीय मोर्चा सोलापुरात देखील मोठ्या प्रमाणात झाला. सोलापूर शहर जिल्ह्यातील आम आदमी पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, स्पर्धा परीक्षा देत असलेले विद्यार्थी या आंदोलनास उपस्थित होते.
या सरकारचं करायचं काय? महाराष्ट्रातील युवकांच्या भविष्याचा माती करणाऱ्या सरकारचं, महाराष्ट्रातील युवकांच्या भविष्याचा माती करणाऱ्या सरकारचं, अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? अरे नोकरी आमच्या हक्काचं, अरे नोकरी आमच्या हक्काचं, अरे नोकरी आमच्या हक्काचं, अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? महाराष्ट्रातील युवकांच्या भविष्याचा माती करणाऱ्या सरकारचं, महाराष्ट्रातील युवकांच्या भविष्याचा माती करणाऱ्या सरकारचं, अरे या सरकारचं करायचं काय?
शिक्षकांच्या प्रलंबित प्रश्नांची सोडवणूक व्हावी अशी मागणी शिक्षक समितीने निवेदनाद्वारे केली आहे.
सोलापूर जिल्ह्यातील प्राथमिक शिक्षकांच्या प्रलंबित प्रश्नांची तत्परतेने सोडवणूक व्हावी अशी मागणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या शिष्टमंडळाने निवेदनाद्वारे जिल्हा परिषद प्रशासनाकडे केले असल्याची माहिती शिक्षक समितीचे जिल्हाध्यक्ष सुरेश पवार यांनी दिली. सोलापूर जिल्ह्यातील प्राथमिक शिक्षकांचे काही प्रश्न गेल्या अनेक दिवसांपासून रखडलेले आहेत. या प्रश्नांची दखल घेऊन ते तात्काळ मार्गी लागावेत या दृष्टीने आदेश व्हावेत अशा विनंतीचे निवेदन शिक्षक समितीच्या वतीने देण्यात आले. आंतरजिल्हा बदलीने आलेल्या शिक्षकांना वेतनवाढीचा लाभ मिळावा, रखडलेली मुख्याध्यापक पदोन्नती प्रक्रिया त्वरित पूर्ण करावी, भाषा विषय शिक्षकांचे समायोजन त्वरित व्हावे, बीएससी अर्हताधारक विज्ञान विषय शिक्षकांना वेतन श्रेणीचा लाभ मिळावा, शालार्थ वेतन प्रणालीद्वारे थकीत आणि पुरवणी देयके तात्काळ अदा करावीत, कन्नड माध्यमाच्या पदावनात केलेल्या मुख्याध्यापकांना पात्र शाळांवर पदस्थापना द्यावी, संच मान्यतेतील त्रुटी दुरुस्त करून फेरप्रस्ताव सादर करावा, तालुका स्तरावरील 3 वर्षांपासून रखडलेल्या शैक्षणिक पुरस्कार प्रदान सोहळ्यासाठी पुरेशी आर्थिक तरतूद करून उपलब्ध करून द्यावी अशा मागण्या करण्यात आल्याचे जिल्हा सरचिटणीस शरद रुपनवर यांनी सांगितले. यावेळी शिक्षक समितीचे राज्य पदाधिकारी राजन सावंत, डॉक्टर रंगनाथ काकडे, अनिल बंडगर शेख यांनी सोलापूर जिल्हा शाखेसाठी नव्याने नियुक्त करण्यात आलेल्या जिल्हा शाखा पदाधिकारी निवडीची पत्रे उपमुख्य कार्यकारी स्मिता पाटील, शिक्षण विभागाचे कक्ष अधिकारी प्रताप रुपनवर यांच्याकडे सुपूर्द केली. यावेळी शिष्टमंडळात जिल्हा नेते संतोष हुमनाबादकर, कार्यकारी अध्यक्ष सुनील कोरे, कन्नड विभाग प्रमुख बसवराज गुरव, जिल्हा उपाध्यक्ष अमोल राऊत, संघटक गजानन लिगाडे, ज्येष्ठ नेते बाबासाहेब माने, अनवर मकानदार, सचिन क्षीरसागर, नवनाथ सासणे, सुनील अडगळे, शेख लाल शेख, फिरोज मणेरी, धनंजय पाटील, प्रकाश साळुंखे, दिनकर शिंदे, किशोर बगाडे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या सोलापूर जिल्हा शाखेचं अधिवेशन नुकतंच 7 जानेवारीला पंढरपूर या ठिकाणी संपन्न झालं. या अधिवेशनामध्ये पुढील 3 वर्षासाठी जिल्हा शिक्षक समितीच्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी करण्यात आल्या. राज्य संघटनेच्या वतीनं या ठिकाणी नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडीचे पत्र सोलापूर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी आणि सोलापूर जिल्हा परिषदेच्या शिक्षण अधिकारी यांना सुपूर्द करण्याच्या निमित्तानं आमच्या संघटनेचे राज्याचे उपाध्यक्ष राजन सावंत सर, राज्याचे प्रसिद्धी प्रमुख डॉक्टर रंगनाथ काकडे, राज्य कार्यकारिणी सदस्य अनिल बंडगर, पुणे विभागाचे उपाध्यक्ष मोबा शेख सर या मान्यवर मंडळीसह जिल्ह्यातील सर्व प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते आज या ठिकाणी उपस्थित होते. राज्य पदाधिकाऱ्यांनी जिल्ह्याच्या नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडीचे पत्र मान्यवर अधिकाऱ्यांच्याकडे सुपूर्द केलेले आहेत. याशिवाय सोलापूर जिल्हा शाखेच्या वतीनं या जिल्ह्यातील प्रलंबित प्रश्नाच्या संबंधानं दोन्ही विभागामध्ये आज या ठिकाणी आम्ही निवेदनं देऊन अधिकाऱ्यांच्या सोबत चर्चा केलेली आहे.
श्री चौडेश्वरी मंदिर कोष्टी समाज ट्रस्टच्या वतीने करकंब नगरीचा सांस्कृतिक वारसा जपला जातोय.
करकंब तालुका पंढरपूर येथे प्रतिवर्षाप्रमाणे श्री चौडेश्वरी मंदिर कोष्टी समाज ट्रस्ट व कोष्टी समाज बांधवांच्या वतीने महिलांसाठी आयोजित करण्यात आलेल्या विविध स्पर्धांचा बक्षीस पुरस्कार वितरण व महिलांसाठी तिळगुळ वाटप, हळदी कुंकू समारंभ तसेच हास्य जत्रा फेम अजित कुमार कोष्टी, नकलाकार अंबादास कनकट्टी यांच्या मनोरंजनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सुरुवातीस अजित कुमार कोष्टी, अंबादास कनकट्टी, चौडेश्वरी मंदिर कोष्टी समाज ट्रस्टचे पदाधिकारी, ट्रस्टी, समाज बांधव भगिनी यांच्या हस्ते चौडेश्वरी माता व रामरायाच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या बक्षीस वितरण समारंभात अनघा कलढोणे सहाय्यक अधिकारी व दीपाली लंगोटे दुय्यम निबंधक अधिकारी यांना चौडेश्वरी दुर्गा पुरस्कार, कैलासवासी गोरखतात्या इदाते स्मृती शिक्षण रत्न पुरस्कार हर्षदा मडके भूकरमापक अधिकारी यांना, कैलासवासी पंढरीनाथ दुधाणे स्मृती कोष्टी समाजरत्न पुरस्कार टेंभुर्णी येथील सामाजिक कार्यकर्ते सुनील आनंद यांना, तसेच कस्तूर टकले पुणे, केशर टकले, रुक्मिणी दौंडे सांगोला या भगिनींना श्री चौंडेश्वरी मंदिरास रोख 1.5 लाख रुपयांची देणगी दिल्याबद्दल समाजाचे ट्रस्टी, समाज बांधव भगिनींच्या हस्ते सत्कार अजित कुमार कोष्टी, अंबादास कनकट्टी यांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सचिव विजय भागवत यांनी केले. सूत्रसंचालन ज्ञानेश्वर दुधाणे, मृणाली टकले, ऋतुजा टकले यांनी केले. आभार सुवर्णा कलढोणे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ट्रस्टी, समस्त कोष्टी समाज बांधव यांनी परिश्रम घेतले. यावेळी करकंब टेंभुर्णी येथील समाज बांधव, भगिनी, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परमपूज्य राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथी दिनानिमित्त महापालिकेच्या वतीने अभिवादन करण्यात आले.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने परमपूज्य महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथी दिनानिमित्त रेल्वे स्टेशन चौक येथील महात्मा गांधी यांच्या पुतळ्यास, काउन्सिल हॉल येथील महापौर यांच्या कार्यालयात महात्मा गांधी यांच्या प्रतिमेस महापालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी विभागीय अधिकारी प्रकाश दिवाणजी, कामगार कल्याण व जनसंपर्क अधिकारी विठ्ठल कस्तुरे, सहाय्यक उद्यान प्रमुख स्वप्नील सोलनकर, सुधाकर नागटिळक आदी मान्यवर उपस्थित होते.
वाहन कर न भरलेल्या जप्त वाहनांचा ई लिलाव दिनांक 15 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 11 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत होणार असल्याची माहिती सोलापूर प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या वतीने देण्यात आली आहे.
मोटर वाहन कर न भरलेल्या व मोटर वाहन कायद्यातील विविध गुन्ह्यांतर्गत सोलापूर प्रादेशिक परिवहन कार्यालयाने वाहने जप्त केली आहेत. या जप्त करण्यात आलेल्या 24 वाहनांचा ई लिलाव 15 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 11 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत होणार असल्याची माहिती सोलापूर प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या वतीने देण्यात आली आहे. सदर जप्त करण्यात आलेल्या वाहनांमध्ये bus, truck, D van, pickup van, tourist taxi, auto rickshaw, goods या वाहनांचा समावेश आहे. जप्त वाहने चिंचोळी MIDC येथील आवारात 31 जानेवारी ते 13 फेब्रुवारी 2024 या कालावधीत कार्यालयीन वेळेत पाहणी करण्यासाठी उपलब्ध आहेत.
जाहीर ई लिलावात सहभागी होण्यासाठी 31 जानेवारी ते 13 फेब्रुवारी 2024 या कालावधीत प्रादेशिक परिवहन कार्यालय सोलापूर येथे खटला विभागात सकाळी 11 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत प्रत्येक वाहनांसाठी 50 रुपये रकमेचा DYRTO Solapur या नावे अनामत रकमेचा डिमांड ड्राफ्टसह ऑनलाईन सादर केलेल्या कागदपत्रांच्या प्रती, नाव नोंदणी व कागदपत्रे पडताळणी अप्रुव्हल करून घेणे गरजेचे आहे. लिलावाच्या अटी व नियम 30 जानेवारी 2024 पासून कार्यालयीन कामकाजाच्या दिवशी प्रादेशिक परिवहन कार्यालय सोलापूर येथील नोटीस बोर्डावर सकाळी 11 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत उपलब्ध राहील. सदर वाहने जशी आहेत तशी या तत्वावर जाहीर ई लिलावाद्वारे विकली जातील. कोणतेही कारण न देता सदर जाहीर लिलाव रद्द करण्याचे अथवा तहकूब ठेवण्याचे अधिकार प्रादेशिक परिवहन अधिकारी तथा कराधान प्राधिकारी सोलापूर यांनी स्वतःकडे राखून ठेवले आहेत.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला मोठे यश मिळाल्याने गुलाल उधळून फटाक्यांची आतिषबाजी करत सकल मराठा युवकांनी एकमेकांना पेढे भरवून आनंदोत्सव साजरा केला.
मराठा समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा सुटल्यानंतर संपूर्ण राज्यातून मराठा समाजाच्या वतीने मोठा जल्लोष साजरा करण्यात येत आहे. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला मोठे यश मिळाले असून राज्य सरकारने मराठा समाजाला आरक्षण देण्याचे जाहीर केल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी मुंबई येथील होणारे आंदोलन मागे घेतले. यानंतर संपूर्ण राज्यभरात मराठा समाज बांधवांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा करून आनंदोत्सव साजरा केला. शहरातील मराठा समाज बांधवांनी मराठा संपर्क कार्यालयापासून ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत गुलाल उधळून फटाक्यांची आतिषबाजी करत एक मराठा कोटी मराठा, जरांगे पाटील यांचा विजय असो अशा घोषणा देत परिसर दुमदुमला.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जरांगे पाटलाचा विजय असो, जरांगे पाटलाचा विजय असो। जय जिजाऊ,
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय जिजाऊ.
जय, जय, जय।
शिवाजी जय जिजाऊ, जय शिवराय.
यावेळी सकल मराठा युवकांनी एकमेकांना पेढे भरवून आनंदोत्सव साजरा केला. या आनंदोत्सवामध्ये तालुक्यातील सकल मराठा समाजातील युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
माननीय मनोज जरांगे पाटील यांनी 7 महिन्यापासून जो म्हणजे मराठाला ओबीसी म्हणून आरक्षण मिळण्यासाठी जो लढा दिला, अहोरात्र प्रयत्न करून त्यांनी जर संघर्ष यात्रा काढल्या सगळ्या आणि एवढा मोठा मोर्चा घेऊन मुंबईपर्यंत मजल मारली. महाराष्ट्र शासनाने त्याला चांगल्या पद्धतीनं सहकार्य करून मराठ्याला जो ओबीसी मधून आरक्षण देण्यासाठी जे सहकार्य केलं किंवा GR काढला त्याचं मनापूर्वक अभिनंदन करतो.
वाशी येथे देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांच्या गाव चलो अभियान या आवाहनाला प्रतिसाद देत भारतीय जनता पार्टीच्या वतीने वाशी येथे गाव चलो अभियान यशस्वी करण्याकरिता कार्यशाळा संपन्न झाली.
आज वाशी येथे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या गाव चलो अभियानाला प्रतिसाद देत भारतीय जनता पार्टीच्या वतीने वाशी येथे गाव चलो अभियान यशस्वी करण्याकरता कार्यशाळा संपन्न झाली. या कार्यशाळेला मार्गदर्शन प्रदेश कार्यकारिणी सदस्य मिलिंद पाटील, परांडा विधानसभा प्रमुख बाळासाहेब क्षीरसागर, ओबीसी मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष बसवराज पाटील, गाव चलो अभियानाचे संयोजक दत्ता राजमाने यांनी केले. यावेळी उपस्थित भारतीय जनता पार्टीचे परांडा विधानसभा विस्तारक शिवाजी गिड्डे पाटील, तालुकाध्यक्ष राजगुरू कुकडे, जिल्हा उपाध्यक्ष महादेव आखाडे, सरचिटणीस सुधीर घोलप, प्रशांत कुलकर्णी, सतीश मोरे, युवा मोर्चा तालुकाध्यक्ष दीपक कवडे, नगरसेवक बळवंतराव कवडे, बाळासाहेब पाटील, महेश खोले, बबन कवडे, महिला मोर्चा तालुका अध्यक्ष त्रिशला देशमुख, सरपंच पापा शिंदे, विलासराव देशमुख, गणेश कवडे, अमर शिंदे तसेच तालुक्यातील भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, बूथ प्रमुख मोठ्या संख्येने उपस्थित होते.
डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांच्या 121व्या जयंतीनिमित्त वरिष्ठ गटाच्या मैदानी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले.
कर्मवीर मामासाहेब जगदाळे महाविद्यालय वाशी येथे कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांच्या 121व्या जयंतीनिमित्त संस्थेअंतर्गत वरिष्ठ गटाच्या मैदानी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. स्पर्धेचे उद्घाटन महाविद्यालय विकास समितीचे सदस्य माजी भूम पंचायत समिती सभापती मच्छिंद्र तात्या कवडे यांच्या हस्ते व वाशी नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा विजयाताई बाबूराव गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर बालाजी देवकते, स्पर्धेचे संयोजक प्राध्यापक रवी चव्हाण, प्राध्यापक शशी सरवदे उपस्थित होते. मच्छिंद्र तात्या कवडे याप्रसंगी म्हणाले की मैदानी स्पर्धांमुळे शरीर आणि मन सुदृढ राहते व संघ भावना विकसित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर बालाजी देवकते म्हणाले, डॉक्टर जगदाळे मामा हे मुलांकडून खेळ करून घेत होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक अशोक पाटील यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक MD Undre यांनी केले. आभार स्पर्धेचे संयोजक प्राध्यापक रवी चव्हाण यांनी मानले. कार्यक्रमासाठी सर्व स्पर्धक खेळाडू, प्राध्यापक वृंद, कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.
बातमीपत्राच्या शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर.
शहरात ठिकठिकाणी होतोय पाण्याचा अपव्यय. महापालिका आयुक्तांच्या आदेशाला नागरिकांसह अधिकाऱ्यांनी दाखवली केराची टोपली. संबंधित विभागाचे होते अक्षम्य दुर्लक्ष. मराठा समाज आणि खुल्या प्रवर्गातील सर्वेक्षणासाठी खासगी व्यक्तीची केली नेमणूक. धक्कादायक प्रकाराने महापालिका कर्मचाऱ्यांचे उघडे पडले पुतळ. बोगस सर्वे प्रकरणी सखोल चौकशीची केली मागणी. महापालिकेच्या विविध संवर्गाच्या परीक्षा शासनमान्य TCSद्वारे घेण्यात येणार. कुठल्याही आमिषाला उमेदवारांनी बळी न पडण्याचे प्रशासनाने केले आवाहन. आणि नोकर भरती परीक्षेत झालेल्या पेपर फुटी प्रकरणी आप आक्रमक. न्यायालयाच्या नियंत्रणाखाली चौकशी समिती नेमण्याची केली मागणी.
मी या बातम्यांसह इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.